ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाडात कर वसुलीसाठी नगरपरिषदेकडून जप्तीची कडक कारवाई, दोन मिळकती केल्या सील, अडीच लाखाची रक्कम वसूल. कुरुंदवाड नगरपरिषदेतर्फे चौदा मार्च रोजी मुख्याधिकारी आशिष चौहान यांच्या मार्गदर्शनाखाली जप्तीची कडक कारवाई करण्यात आली. कारवाईमध्ये दोन मिळकती सील करण्यात आल्या. यावेळी दोन लाख पन्नास हजार रकमेची वसुली करण्यात आली.
कारवाईत कुरुंदवाड नगरपरिषदेचे सहाय्यक करनिरीक्षक मेघराज घोडके, लिपिक निशिकांत ढाले, नंदकुमार चौधरी, दिनेश हत्तळगे, शशिकांत कडाळे व इतर कर्मचारी सहभागी होते. यामध्ये कुरुंदवाड नगरपरिषदेतर्फे थकबाकीदार यांचे नळ कनेक्शन खंडित करणे, थकबाकीदार यांच्या मालमत्ता सील करणे, थकबाकीदार यांची नावे मुख्य चौकात डिजिटल फलकावरती प्रसिद्ध करणे, प्रॉपर्टी कार्डवर बोजा चढवणे यासारख्या मोहीम तीव्र करण्यात येणार आहेत. तरी नागरिकांनी तात्काळ नगरपरिषदेस देय घरफाळा, पाणीपट्टी, दुकानगाळा भाडे रक्कम जमा करून नगरपरिषदेस सहकार्य करावे असे आवाहन मुख्य अधिकारी आशिष चौहान यांच्याकडून करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.